हॅलो, सर्वांना जय बिरसा. माझ्या बांधवांनो, आपण जे आज दऱ्या खोऱ्यातून या ठिकाणी आलो, इथं मोठ्या प्रमाणात महिला मंडळी पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे पहिल्यांदा. आज लक्षात घ्या, सर्व बाजूंनी आदिवासी समाजावर अन्याय वाढत चाललेला आहे आणि तुमचं खरंच कौतुक केलं पाहिजे की तुम्ही हा अन्याय थांबवण्यासाठी आज सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आहात आणि हीच खऱ्या अर्थानं समाजाची शक्ती आहे. आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाजामध्ये अगोदरच बोगस आणि खोट्या जातीचे प्रमाणपत्र काढलेल्या लोकांनी धुमाकूळ केला आणि त्याच्यानंतर आज अनेक गैर आदिवासी लोकही, अनेक गैर आदिवासी जाती सुद्धा आदिवासींचं आरक्षण पाहिजे अशा पद्धतीनं हे सगळेजण पुढे आलेले आहेत. पण माझ्या बांधवांनो, आज आपण सगळेजण एकजूट होऊन आज आपल्या दऱ्याखोऱ्यातल्या आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून आपण पुढे गेलो पाहिजे. लक्षात घ्या, मला या राज्यातल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला एक सांगायचंय की तुम्ही आमच्या साडेबारा हजार जागा कधी भरणार आहात? तुम्ही आमच्या सत्तर हजार जागा कधी भरणार आहात? जर तुम्ही आमच्या जागा जर नाही भरल्या तर याचा परिणाम तुम्हाला या राजकारणामध्ये या पुढच्या निवडणुकीमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आदिवासींच्या विरोधामध्ये हे अनेक राजकीय मंडळी आज समर्थन द्यायला लागलेले आहेत. आज आदिवासींच्या विरोधामध्ये हे लोक पत्र द्यायला लागलेत. तुम्हाला चालणार आहेत का हे लोक?
नाही.
जे लोक आदिवासींच्या विरोधामध्ये ते लोक तुम्हाला चालणार आहेत का? तर लक्षात घ्या, या लोकांना जाणीव झाली पाहिजे, लक्षात घ्या. आणि अरे आमचं आरक्षण, आमच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये तुम्ही जर सरळ पत्र देत असाल तर याद राखा, इथला प्रत्येक आदिवासी या संदर्भात जागा झालेला आहे. तुम्ही विसरून जा पहिले दिवस. आताचा आदिवासी तो पहिला आदिवासी नाहीये, आज लढणारा आदिवासी आहे. आणि मला या ठिकाणी या राज्यातले जे महसूल मंत्री आहेत चंद्रकांत बावनकुळे, या महसूल मंत्र्यांना मला सांगायचंय, ऐका ऐका ऐका,
अरे थांबा ना, ए थांबा ना.
या राज्यातले महसूल मंत्री म्हणाले की आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाड्यानं देण्याचं एक पत्र काढणार आहेत. म्हणजे आपल्या जमिनी जर आपल्याला भाड्यानं द्यायच्या अशा प्रकारचं हे तुम्ही खपवून घेणार आहात का? आमच्या आमच्या आरक्षणाला हात द्यायले, आमच्या आरक्षणाला हे लोक पाहायला लागलेत, आमच्या जमिनीला पाहिलेत, आमच्या नोकरीला पाहिलेत. याद राखा, यांना आपण पाळल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. याचा आम्ही प्रत्येक जण मिळून आणि तुम्ही सगळेजण माझ्या बांधवांनो, ही वज्रमुठ एक मुठ हे एकत्र राहिली पाहिजे. आणि हा आदिवासी जर आदिवासींच्या विरोधामध्ये जर कोणी उभा राहिला आणि आदिवासींचं आरक्षण, आदिवासींची जमीन, आदिवासींच्या नोकऱ्यांच्या विरोधामध्ये कोणी असेल तर माझ्या बांधवांच्या मोठ्यापेक्षा याच्यापेक्षाही मोठं आंदोलन हे भविष्यात आपल्याला उभं करायचंय, हे मला या ठिकाणी सांगायचंय. त्यामुळं मी आता आपल्या सर्वांची रजा घेतो. तुम्ही सगळ्यांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय बिरसा.